श्री स्वामी समर्थ. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर पायरीवर का बसतात? तुम्हाला माहीत आहे का यामागचे कारण? मंदिरात दर्शन घेतल्यानंतर लोक अनेकदा पायऱ्यांवर बसल्याचे तुम्ही पाहिले असेल. यामागे एक खास कारण आहे. हे फार कमी लोकांना माहीत असेल. तुम्हीही नकळत हे अनेकदा केले असेल. हिंदू धर्मामध्ये मंदिर हे सर्वात पवित्र श्रद्धास्थान मानले गेले आहे. आपल्यापैकी अनेक जण नियमित मंदिरात जातात. मंदिरात दर्शन घेतल्यानंतर लोक अनेकदा पायऱ्यांवर बसल्याचे तुम्ही पाहिले असेल. तुम्हीही नकळत हे अनेकदा केले असेल. पण यामागील नेमके कारण काय आहे हे कदाचित तुम्हालाही माहीत नसेल. मंदिराच्या पायरीवर बसणे ही एक पद्धत आहे. त्यामागे धार्मिक आणि शास्त्रीय असे दोन्ही कारणे आहेत. सनातन धर्मात मंदिर हे देवाचे निवासस्थान मानले जाते. तसेच ते देवांच्या स्वरूपाचेही प्रतिनिधित्व करते. धार्मिक मान्यतेनुसार मंदिराचे शिखर हे देवतेचे मुख मानले जाते आणि त्याच्या पायऱ्या त्यांचे चरण मानले जातात. त्यामुळे शिखराच्या दर्शनाच्या वेळी उघड्या डोळ्यांनी देवतेचे ध्यान करावे आणि भक्तांनी मंदिराच्या पायरीवर बसल्यावर डोळे बंद करून देवतांचे स्मरण करावे, अशी यामागची धार्मिक भावना आहे. मंदिराच्या पायऱ्या या देवतेच्या चरणाप्रमाणे आहेत. म्हणूनच तिथे डोळे मिटून बसून जो खऱ्या मनाने देवाची प्रार्थना करतो त्याची इच्छा लवकरच पूर्ण होते. एवढेच नाही तर असे केल्याने मानवी जीवनातील दुःख दूर होतात. यासोबतच मनाला शांती आणि आराम मिळून धन, सुख आणि समृद्धीही प्राप्त होते. यावेळी प्रार्थना केल्याने जीवनात नकळत केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते. म्हणूनच जेव्हा केव्हा भक्त मंदिरात दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या पायरीवर बसतात तेव्हा त्यांनी या सर्व गोष्टींसाठी देवांची माफी मागून मनापासून प्रार्थना केली पाहिजे. याशिवाय मंदिराचे शिखर पाहिल्याने देवतेच्या दर्शनाप्रमाणेच फल प्राप्त होते, अशी ही एक धार्मिक भावना आहे. म्हणून मंदिराचे शिखराचेही दर्शन मस्तक टेकूनच केले पाहिजे. आता यामागचे शास्त्रीय कारण काय आहे तर मंदिरात मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा असते. ती ऊर्जा मंदिराच्या गाभाऱ्यातून ते पायऱ्यांपर्यंत सर्व दूर संचारित असते. मंदिरात किंवा मंदिराच्या पायऱ्यांवर थोडा वेळ बसल्याने ती सकारात्मक ऊर्जा आपल्याला प्राप्त होते. आपल्या विचारात आपण ते अनुभवू शकतो. नकारात्मक विचारांची साखळी तुटायला यामुळे मदत होते. याशिवाय विचारांचा गोंधळ कमी होऊन समस्यातून मार्ग काढण्यासाठी सकारात्मकतेने विचार केला जातो.
त्याचप्रमाणे आपल्या प्रश्नांची उत्तरही तिथे शांत बसून विचार केल्याने सुटू शकतात. मन शांत आणि प्रसन्न होते. त्याचप्रमाणे असे म्हटले जाते की मंदिराच्या पायऱ्यांवर बसून शांतपणे बसून श्लोक पाठ केला पाहिजे. हा श्लोक आत्ताचे लोक विसरले आहेत. हा श्लोक पाठ करा आणि तो पुढच्या पिढीला द्या आणि त्यामागचे नेमके कारण काय आहे तेही जाणून घ्या. तो श्लोक असा आहे, अनायासेन मरणम बिना दैन्यान जीवनम देहांत तव सानिध्यम देही मे ईश्वरम. अनायासेन मारणम बिना देये जीवनम देहंथ तव सानिध्याम देही मी परमेश्वरम. अनायसेन मारणाम चा अर्थ असा आहे की आपण सहजपणे अडचणीशिवाय मरावे किंवा कधीही आजारी पडू नये आणि अंथरुणावर बंदिस्त राहू नये. आपण दुःखाने मरू नये. तसेच आपल्या दैनंदिन जीवनात आपले जीवन संपून जावे. बिना देईन जीवनम हे सूचित करते की एखाद्याने जीवनात कोणावरही विसंबून राहू नये. तुम्हाला मदतीसाठी कोणावरही अवलंबून राहण्याची गरज नाही. पक्षाघात झालेला माणूस जसा इतरांवर विसंबून राहतो तसेच आपणही दुसऱ्यावरती विसंबून होऊन पक्षाघात झालेल्या व्यक्तीप्रमाणे शक्तिहीनही होऊ नये. देहंते तव सानिध्याम म्हणजे भगवानाच्या सानिध्यात राहून मृत्यू येऊ द्यावा. जसे मृत्यूच्या क्षणी श्रीकृष्ण स्वतः भीष्म पितामहांच्या समोर उभे राहिले होते. हे दर्शन घेत असतानाच त्यांनी स्वतःचा प्राण त्याग केला. देही मे परमेश्वरम हे भगवान म्हणजे देवा आम्हाला असे तू वरदान दे. तर वरील श्लोक म्हणत असताना तुम्ही कधीही नोकरी, गाडी, बंगला, घर, पैसा इतर काहीही ऐहिक गोष्टी मागू नका. तुमच्या योग्यतेनुसार भगवान तुम्हाला ते पुरवतील. म्हणूनच दर्शन घेतल्यानंतर बसून हा श्लोक म्हणावा किंवा ही प्रार्थना करावी. तसेच देवळात भगवंतांचे दर्शन नेहमी उघड्या डोळ्यांनी करावे. डोळे उघडून भगवंताचे निजस्वरूपाचे दिव्य चरणांचे कमळमुखाचे शृंगाराचे रूप पहा. पूर्ण आनंद घ्या. सुंदर निज स्वरूपाने डोळे भरून घ्या. जेव्हा तुम्ही दर्शनानंतर बाहेर बसता तेव्हा तुमचे डोळे बंद करा आणि तुम्ही नुकतेच पाहिलेल्या रूपावर लक्ष केंद्रित करा. आपले डोळे बंद करा, कोणताही विचार दुसरा आणू नका आणि आपण ध्यान करून त्या ध्यानामध्ये आत्ता पाहिलेले भगवानांचे रूप आपल्याला दिसते का ते पहा.
जर ते दिसत नसेल तर पुन्हा एकदा डोळे भरून भगवंताचे दर्शन घ्या. विचारांचा गोंधळ थांबवा, तरच तुम्हाला आत्मज्ञान होण्यास मदत होईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा. अशा नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा मिळून जाईल. जय श्री स्वामी समर्थ.